मोरया गणेश मित्रमंडळ उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक यांच्यातर्फे सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सव 2024च्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभय राजेंद्र देवरे, समर्थ रामदास कुंवर, अंकुर भिला देवरे व मोरया मित्र मंडळातील सर्व सदस्य, ज्ञानेश्वर चौक, उमराणे.
गणपती उत्सव व ईद ए मिलादुन्नबी सणानिमित्त नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशाने नाशिक पोलीस सज्ज झाले. MIDC Chunchale police चौकी, अंबड पोलीस ठाणे ठिकाणी 11/9/2024 रोजी 12 ते 1 वाजेदरम्यान आगामी सण श्री गणेशोत्सव विसर्जन व ईद ए मिलाद मोहम्मद पैगंबर जयंती अनुषंगानं माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या आदेशान्वये पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 यांच्या नेतृत्वात व सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग यांच्या उपस्थितीत संजीव नगर येथे रूट मार्च काढण्यात आला. रूट मार्चचा मार्ग नुरी मस्जिद, छत्रपती चौक, हर्ष क्लिनिक, अंबिका संकुल, मालुसरे सभागृह, इंडियन हॉटेल, नुरी मस्जिद, संजीव नगर असा पायी रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्चमध्ये MIDC Chunchale police चौकी, अंबड पोलीस ठाणेकडील 1 PI, 4 PSI अधिकारी व 20 अंमलदार, 6 होमगार्ड, इंदिरानगर पोस्ट येथून 4 पोलीस अंमलदार व 5 होमगार्ड, अंबड पोलीस स्टेशनकडून 3 होमगार्ड तसेच SRPF Daund platoon number 1 कडील 1 अधिकारी, 18 अंमलदार व प्लाटून नंबर 3 कडील 1 अधिकारी, 10 अंमलदार असे सहभागी झाले होते. सदर रूट मार्च शांततेत पार पडला. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी रफिक सय्यद.